खायला का अवतार केलायस रित्या? काढती डोक्याची चड्डी.
होय.
चल की आता, काय इथंच राहणार आहेस?
चल की.
मग कॉलेज बिलेज करतोयस का नाहीस?
हा.
कॉलेज करतोयस का नाहीस?
होय, करतोय की.
अभ्यास करतोयस ना? हो.
नाही, करतोय की.
करतोयस का नाही करतोयस?
म्हणजे करतोय.
चांगलाच कर. पोरगी बिरगी एखादी पटवल्यास काय?
काय अगं सई, काय बोलतेस? मी असलं करतोय व्हय?
अरे माझ्या बाळा, आपल्या आयुष्यात एखादी पोरगी असते जिच्यावर आपण प्रेम करतो, अशी एखादी आहे का हे विचारते राजा.
नाही, पण प्रयत्न चालू आहेत.
प्रयत्न म्हणजे कोण आवडते वय?
मला नाही कोण दुसरी आवडत.
दुसरी कोण म्हणजे?
म्हणजे काय नाही. तू काय येत नाही कॉलेजला?
मी वय? कोण आहेस बाबा त्या कॉलेजला? मला नाही सकाळचं उठवत, जात तिकडं, म्हणून येत नाही कॉलेजला.